दोन सराईत बाईक चोरटे गजाआड, कल्याण बाजारपेठ पोलिसांची कारवाई. कल्याण बाजारपेठ पोलिसांनी दोन सराईत बाईक चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. बाजारपेठ पोलिसांच्या पथकानं सापळा रचत या दोन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. रोशन शेख, अलमास अन्सारी अशी या दोन चोरट्यांची नावं आहेत. अलमास हा दुचाकी मेकॅनिक आहे. तो विनाचावी दुचाकी सुरू करायचा. त्यानंतर दोघे चोरलेली दुचाकी घेऊन पसार व्हायचे. त्यांच्याकडून बाजारपेठ, मानपाडा, कळवा, शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाईक चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून सात महागड्या बाईक जप्त करण्यात आल्या आहेत.
अ, बाजारपेठच्या पोलीस स्टेशनने एक चांगली कामगिरी केलेली आहे. अ, जे काही मोटरसायकल चोरीच्या घटना अ, वारंवार घडत होत्या, त्या अनुषंगाने अ, बाजारपेठचे डी बीचे टीमचे अ, अधिकारी ए पी I Prashant Andhale आणि त्यांचे सर्व टीम आणि सात बाईक्स त्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. त्यामुळे टोटल बाजारपेठकडील चार, त्यानंतर कळवा, मानपाडा आणि याच्याकडील अशा टोटल सात बाईक त्यामध्ये रिकवर झालेल्या आहेत. त्यामुळे दोन आरोपीला अटक केलेली आहे आणि त्यांच्या आत्तापर्यंत सात बाईक रिकवर झालेल्या आहेत. हे दोन्ही पण आरोपीवरती यापूर्वी पण मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. एक तर त्यापैकी मोटरसायकल मेकॅनिक आहे आणि साधारणपणे त्याच्या मोडसप्रमाणे अ, गाडीमध्ये लॉक करू असं असलेसुद्धा ते डायरेक्ट करून, वायर स्वतः मेकॅनिक असल्यामुळे गाड्याला डायरेक्ट करून त्या गाड्या त्यांनी चालू करून त्या अ, विकलेल्या आहेत. अशा प्रकारचं मोडस लक्षात आलेली आहे. सुरुवातीला आपल्या डी बी टीमला एक अ, गाडी विदाऊट नंबर प्लेट आपल्याला मिळाली आणि त्या त्या गाडीचा त- तपास करत असताना त्याच्याकडून इतरही गाड्या आपल्याला मिळाल्या. असं करून टोटल आत्तापर्यंत सात गाड्याची रिकव्हरी केलेली आहे. त्या आरोपींना रिमांडसुद्धा घेतलेली आहे. अजूनही बाईक त्याच्यामध्ये काही गेले असतील इतरही ठिकाणच्या, त्या ठिकाणचा तपास सुरू आहे. या निमित्ताने सर्वांना एकच आव्हान राहील की जे मोडस आरोपींचे पाहता त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अ, जे लॉक आहे त्या लॉकच्या जे काही फिटर याच्याद्वारे ते डायरेक्ट करून त्या गाड्या चालू केल्या जातात. त्यामुळे हँडलॉक असेल किंवा तिथं चेन लॉक असेल, असं तर त्या ठिकाणी जर अ, केलं कस्टमर यांनी तर ब- बरं राहील, जेणेकरून अ, अशा अ, वाहन चोरीच्या घटना घडणार नाहीत.